रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचे नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय तुरीचा भात, तूर पुलाव, व्हेज पुलाव म्हटलं तरी चालन. भात बघा किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. तर खूप सोपा आहे, खूप वेळ पण लागत नाही, खूप छान असा मस्तपैकी आपल्याला भात इथे तयार होतो आणि खूप चविष्ट, इतका स्वाद येतोय त्याच्यावर, एवढा छान वास येतोय, मस्त झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे. एवढा छान असा आपल्याला तूर भात झालेला आहे. म्हणजे तूर पुलाव म्हटलं तरी चालन, व्हेज पुलाव म्हटलं तरी चालन. तर भात बघा इथे कसं आपण बनवलेला आहे. तर तुम्हाला त्याच्यावाली मी क्वालिटी दाखवते अजून. बघा आतली बाजूसुद्धा बघा किती छान अशी मस्तपैकी देऊन भात बनवलेला आहे. खूप छान असा मस्तपैकी इथे भात तयार आहे. भाताची जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. तर चला वेळ वाया न घालवता आपण व्हेज पुलाव, तूर पुलाव कसा बनवायचा ते बघूया. तूर पुलाव बनवतोय म्हणजे तूर भात. तूर भात म्हणजे तूर भात, तूर म्हणजे काय, तर ही आपण तूर डाळ असते ना, हे तूर घरची तूर आहे माझ्यावाली. ही तूर आपण आज भिजवून त्याच्यावाला तूर भात कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे घेतले एक वाटी तूर भिजवलेली, रात्री भिजत घातलेली आहे. आत्ता छान अशी मस्तपैकी मौसूत अशी भिजलेली आहे. एक वाटी तूर घेतलेली आहे, एक टोमॅटो, एक कांदा, आलं लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी इथं. तांदूळ कुठलाही असला तरी काही हरकत नाही. इथं थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे मी. तर इथं दोन वेलची घेतली, चार ते पाच लवंग लवंग घेतले, मिरे घेतले, शहाजिरे घेतले आणि हे दगडी फुले. आपल्याला हे काही एवढं घालायचं नाही, याच्यातून फक्त एक तुकडा घेणार आहे मी. आणि ते तेजपत्ता घेतलेले आहेत. तर तेजपत्ते पण तुम्हाला किती वापरायचे किती नाही त्याच्यावर माणसांच्या प्रमाणावर तुम्ही मसाले वगैरे काढून घ्यायचे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण तांदूळ स्वच्छ भात आपल्याला उकडून घ्यायचा आहे. तर तांदूळ धुवून आपण उकडत घालून देऊया, मसाले परतून घेऊया. इथं आपण ह्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ आहे. तर आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे मी तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याला उकळी काढून मीठ घालून भात आपल्याला उकडून घ्यायचा आहे. इथे मी मीठ घातलंय, पाणी छान असं उकळून त्याच्यात आपण भात सोडून देऊया. इकडं आपल्याला पाणी गरम होतं, भात होतो तोपर्यंत आपण इकडं तेल घालून घ्यायचं, कढई गरम करायला ठेवायची. इथे मी दोन चमचे तेल घालून घेतलेले, एक चमचा तूप घालून घ्यायचे. इथे खडे मसाले घेतलेले घालून घेऊया, तेजपत्ते घालून घ्यायचे, कांदा घालून घ्यायचे, आपले साधे जिरे घालून घ्यायचे एक चमचा, हिरवी मिरची पण घालून घ्यायची आहे. कांदा छान असा परतत आलेला आहे आपल्याला, तर अजून पाच मिनिटं आपण परतून घेऊया. कांदा छान परतून झालेला आहे, टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो आणि आलं लसूण लगेचच घालून घ्यायचं आपल्याला.
इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती पण घालून घेऊया. मसाले आपल्याला छान असे परतून झालेले, टोमॅटो कांदा. तर बाकीचे मसाले घालून घ्यायचे आपल्याला. इथं हळद घेतली अर्धा टीस्पून, एक चमचा लाल मिरची पावडर, हाफ टीस्पून हिंग आणि एक चमचा मीठ मसाला घालून घ्यायची. इथं छान परतून घ्यायचे. कोथिंबीर कढीपत्ता घालून घ्यायचे, छान परतून घ्यायचे ते पण. इथे मसाले छान असे परतून झाले. आपल्याला एक वाटी तूर घालून घ्यायची आणि एक वाटी मी सोयाबीन घेतलेली आहे, ती पण आपल्याला परतून घ्यायची छान अशी. तुम्हाला जे जे व्हेजिटेबल आवडतात ते ते तुम्ही घालून घ्यायचे. बटाटा, टोमॅटो, अजून काही गाजर वगैरे सगळं जेवढं असेल तेवढं घातलं तरी काही हरकत नाही. मी इथं फक्त सोयाबीन आणि तूर घातलेली आहे. छान परतून घेऊया. थोडंसं पाणी घालून आपल्याला वाफळून घ्यायचं आहे. रेसिपी कुठून बघताय कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर माझी अशा रेसिपी आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि खास तुमच्यासाठी खूप मेहनतीने मी रेसिपी बनवत असते. का होता होईल तेवढं चांगली रेसिपी व्हायला पाहिजे. आपण बाहेर हॉटेलला न खाता घरच्या घरी व्हेज पुलाव कशा बनवायच्या ते आज आपण बघतोच. तर त्याच्यासाठी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पण माझ्यावाल्या रेसिपी असे बघायला भेटतील. थोडंसं पाणी घालून घेऊया. थोडंसं पाणी घेतलंय, थोडंसं मीठ घालून आपल्याला वाफळून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला वाफळायची गरज नसती, पण आपण याच्यामध्ये तूर जी घातलेली ना ती थोडीफार त्याच्यातली शिजली पाहिजे, नाहीतर मग ती त्याच्यात कच्ची राहील. म्हणून थोडंसं पाणी घालून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. कमी गॅसवरती ताट ठेवून देऊया. आता हे मसाल्याचं ताट हेच ठेवून देऊया पाच मिनिट. इथं आपल्याला भात शिजलेला आहे बघा, त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी शिल्लक आहे. आपल्याला पूर्ण सगळं भात शिजवायचा नाही, थोडीशी कणी राहिली पाहिजे ना असा भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला इथं भात अर्धवट शिजलेला आहे. आता आपण हा भात एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे. भाजीवरचं झाकण काढून बघूया. आपण जे परतत घातलं त्याच्यावाला, तर इथं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे बघा. छान असं मस्तपैकी आपल्याला तूर पण शिजली, मसाले पण छान झालेले आहेत. तर मी भात सुद्धा गाळून घेतला. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला भाजी घालून घ्यायची. इथे आपण चाळणीमध्ये भात काढून घेतलेला आहे बघा.
तर इथं मी चाळणीतला भात आता आपल्याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचा, पण तो कसा काढायचा ते बघूया. आता इकडे गॅस आपल्याला बंद करायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी निम्मी भाजी काढून घ्यायची आहे. तर इथे अशी भाजी काढून घेतली बघा मी थोडीशी, आणि थोडीशी कढईमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे थोडक्यात मसाला. तर इथे आपण थोडासा काढून घेतला आणि थोडासा कढईमध्ये ठेवलेला आहे. आता इथे आपल्याला मसाल्यावरती भाताचा एक थर घालून घ्यायचा आहे. तर आता आपण इथे भात घालून घेऊया. इथे एक थर मी भाताचा घालून घेतला. आता मसाला घालून घ्यायचा आपल्याला. आता इथे मसाला आपल्याला पूर्णपणे घालून घ्यायचा आहे, थोडाफार ठेवायचा वगैरे काही नाही. सगळा मसाला आपण इथे घालून घेतला आणि राहिलेला भात आता वरतून आपल्याला थर घालून घ्यायचा आहे. आता राहिलेला भात आपण घालून घेतोय. छान असा थर घालून घ्यायचा भाताचा वरती आणि गॅस थोडासा चालू करायचा. कमी गॅसवरती आपल्याला थोडासा आता नॉर्मल पाच मिनिटं बंद झाकण करून शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. आता मी इथे गॅस चालू केलेला आहे. एकदम गॅस कमी ठेवायचा आणि झाकण ठेवून द्यायचं आपल्याला पाच मिनिटं. इथे पाच मिनिटं झालेले, झाकण काढून बघूया. गॅस बंद करूया. आता आपल्याला पाच मिनिटं झाकण ठेवून असंच ठेवायचं आहे. तुम्हाला पाच मिनिटांनंतर दाखवते. तर इथे आपले पाच मिनिटं झालेले आहे भाताला झाकण काढून बघूया. थंड झालेला आहे भात छान असा. भातवरती काढून घेऊया. तर बघा किती छान असा मस्तपैकी भात आपल्याला तयार आहे. व्हेज पुलाव म्हटलं तरी चालेल. खूप छान असा मस्तपैकी इथे आपल्याला भात तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा किती छान असा मस्तपैकी छान असा आपल्याला भात झालेला आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा.